तुकोबाराया तुम्ही म्हणताय संतांचा संग करा, पण संतांचा संग केला नाही तर जमणार नाही का? म्हणे अजिबात जमणार नाही. का जमणार नाही? नाथ महाराज वर्णन करून सांगतात, हम्म, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरत शेवटी बा काळ बांधून येईल, सरत शेवटी बा.
हा एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
हा एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
पिंगळा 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 पिंगळा, हा पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा,
पिंगळा महाद्वारी बोल बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा,
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी. हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल. हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल. एका जनार्दनी बा आमचं काय बाजाईल, आमचं काय बाजाईल, आमचं काय बाजाईल, एका जनार्दनी आमचं काय बाजाईल. बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
हा वर्तमान खोटे तुझे वर्तमान खोटे,
खोटे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुझे वर्तमान खोटे, लढीन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे याचे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे याचे वर्तमान खोटे,
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे.
टाळ्या. पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगा ग, दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा,
हे दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग,
अवघा दांगड धिंगा ग. नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा,
नको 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 घालू पिंगा, नको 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 घालू पिंगा,
आ नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा,
नको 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 घालू पिंगा, नको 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 घालू पिंगा,
आ पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
अवघा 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 दांगड धिंगा ग, हे दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग,
अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग,
आ दांगड धिंगा
अवघा दांगड धिंगा.
जरी होता शिवाजी राजा, आ टाळ्या टाळ्या जय हो. जरी होता शिवाजी राजा, जरी होता शिवाजी राजा, जरी होता शिवाजी राजा, सुखी राहिली प्रजा, सुखी राहिली प्रजा. माया बहिणीची इज्जत राखणार, माया बहिणीची इज्जत राखणार. धन्य धन्य शिवाजी सरदार जी र जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी सरदार जी र जी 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 जी.
धन्य धन्य शिवाजी सरदार
टाळ टाळ आ. काळ्या राती चमकत होत तिच्या रूपात ऊन, काळ्या राती चमकत होत हिच्या रूपाचं गुण, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन. त्या तरुणीला आई म्हणाला, आ, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो गुणवान. त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो गुणवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. हा
आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान,
हा हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान,
हा हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान.
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान.
म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. हा
आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान.
सुया घ्या पोत घ्या, सुया घ्या पोत घ्या, दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मनी, कुंकू घ्या कोणी काळा मनी,
कोणी काळा म्हणे, कुंकू घ्या कोणी काळा म्हणे,
कुंकू घ्या कोणी काळा मनी, कुंकू घ्या कोणी काळा मनी.
कुंकू घ्या कोणी काळा म्हणे, कुंकू घ्या कोणी काळा म्हणे.
हा दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मनी,
दातात दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा म्हणे.
दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मनी,
दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा म्हणे.
दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मनी, कुंकू घ्या कोणी काळा मनी,
कुंकू घ्या कोणी काळा म्हणे, कुंकू घ्या कोणी काळा म्हणे.
हा कुंकू घ्या कोणी. आलिया माई माझे नाव शकून सांगावया, आलिया माई माझे नाव.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. म्हणून तुकोबाराय म्हणले तुम्ही काय करा, संतांची संगती करा. अभंगाच्या तृतीय चरणात
नलगे मोती आणि संपदा, नलगे मोती आणि संपदा, नलगे मोती धन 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 संपदा.
आपल्याला पाच मिनिटं भगवंताचं भजन करायचंय. चला बरं सगळ्यांनी आपले हात वरती करा, करा करा. जो हात वरती करणार नाही त्याला त्याच्या शेजारच्याची शपथ. मग करा काय करायचं ते. केले हात वरती, भजन करायचंय. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. तुकोबाराय म्हणता मला गर्भवासाला घाल, पण कसं घाल? अभंगाच्या अंतिम चरणात.